शिनाबाई मंदिर, श्री दत्त गुंफा मंदिर घाट परिसर. आजची पाण्याची स्थिती 30 सप्टेंबर 2025. घाटावरलं पाणी ओसरलेलं आहे. दत्त मंदिराचा कळस या ठिकाणी उघडा पडलेला आहे. विज्ञानेश्वर आपेगाव मंदिर साधारणतः 7 फुटाची लेवल पाण्याची कमी झालेली आहे. हे सकाळचे दृश्य. गोदावरी नदीचा हा 2,07,000 क्युसेसचा पाण्याचा विसर्ग सध्या आहे. यामध्ये धरण क्षेत्रातून अजूनही कमी केलेला आहे असा मेसेज आता येतोय.